गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाच्या वतीने दिव्यांग बंधू भगिनींना दिवाळीनिमित्त दिवाळी साहित्य वाटप. इचलकरंजी येथील गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाच्या वतीने दिवाळीनिमित्त दिव्यांग बांधवांना दिवाळीनिमित्त दिवाळी साहित्य वाटप करून दिवाळी साजरी करण्यात आली. सदरचे दिवाळी साहित्य गरजू वीस ते पंचवीस कुटुंबांना गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ गायत्री बुबनाळे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. गेल्या दोन वर्षापासून गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाच्या वतीने समाजोपयोगी विविध उपक्रम व सामाजिक कार्य करण्यात येत आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेतील गरीब, गरजू व होतकरू मुलामुलींना छत्री वाटप, तसेच गणेश चतुर्थीनिमित्त नागरिकांना व पोलीस बांधवांना पिण्याचे पाणी व एनर्जीसाठी बिस्किटाचे वाटप, तसेच गरीब व गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप यासह अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यावेळी गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ गायत्री बुबनाळे, उपाध्यक्षा रोहाली कांबळे, अर्चना नुले, सलोनी पवार, पायल जिरगे, अंकिता आवटी, सुहानी शिंदे, स्मिता कांबळे, ज्योती कांबळे आदींसह राजे बहुउद्देशीय सेवा व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक बुबनाळे, खलील मोमीन, बसप्पा कल्लोळे आदींसह महिला बचत गटाच्या सदस्या व नागरिक उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.